नमस्कार, आपण बघत आहे MP news channel. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. पोलीस स्टेशन नेर येथील प्रांगणामध्ये अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला पोलीस पाटील दिन. 20 डिसेंबरला पोलीस स्टेशन नेर येथील प्रांगणामध्ये पोलीस पाटील दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुलजी आठवले यांनी मार्गदर्शन केले. तसेच इतरही मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमल रजनीकांत यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष विनोद कापसे पाटील यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, त्याचबरोबर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजूभाऊ धोटे यांच्यासह पत्रकार बांधव यांची यावेळी कार्यक्रमाला उपस्थिती होती.